तुला राशी दोन हजार पंचवीस भविष्य. तुला राशीवाल्यांनो, नोव्हेंबर तुम्हाला नवा आत्मविश्वास देणार आहे. थोडीशी अस्पष्टता, पण शेवटी चमकदार यश तुमची वाट पाहत आहे. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. महिन्याच्या सुरुवातीला थोडी अनिश्चितता राहील, पण संयम ठेवा. मध्यानंतर आत्मविश्वास आणि स्थैर्य वाढेल. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांसोबत समजूतदारपणा ठेवा. वरिष्ठांकडून प्रशंसा मिळण्याची शक्यता आहे. टीमवर्क आणि संतुलन याचंच यश आहे. आर्थिक स्थितीत सुधारणा हळूहळू होईल. नवीन गुंतवणूक विचारपूर्वक करा. बजेटवर नियंत्रण ठेवा. नातेसंबंधांमध्ये थोडे गैरसमज होऊ शकतात, पण संवादाने ते सहज दूर होतील. ज्यांचं प्रेमात अंतर आलं आहे त्यांना पुन्हा जवळ येण्याची संधी मिळेल. आरोग्य सुरुवातीला थोडं कमजोर, पण नंतर स्थिर. शांतता आणि ध्यान तुमचं मन स्थिर ठेवतील. महिन्याच्या अखेरीस तुम्हाला वाटेल, स्थैर्य म्हणजे शक्ती आणि शांतता म्हणजे जिंकणं. क्लोजिंग पंच: जेव्हा मनात संतुलन असतं तेव्हा नशीबही तुमच्यासोबत चालतं. तुमच्या बाकीच्या राशीच्या मित्रांसाठी वेगळा त्या राशीचा व्हिडिओ आहे, तो नक्की रेकमेंड करा. सारांश: करिअरमध्ये सुधारणा आणि प्रशंसा, आर्थिक स्थिती हळूहळू सुधारेल, नातेसंबंधात संवाद वाढवा, आरोग्यासाठी विश्रांती आणि ध्यान.